नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आठव्या वेतन आयोगानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नव्या नोटिफिकेशनसह मोठी भेट याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये नवीन वेतन आयोगाची घोषणा. मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आठव्या वेतन आयोगाला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली असून कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर सुविधा मिळणार आहेत. त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्त्यात मोठी वाढ झाली आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे उत्पन्न वाढणार आहे. सातव्या वेतन आयोगातील सुधारणा आणि महागाई भत्ता वाढ. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी वेतन संरचनेत सुधारणा केल्या असून महागाई भत्त्यातही मोठी वाढ झाली आहे. यासोबतच कर्मचाऱ्यांसाठी LCTC म्हणजेच रजा प्रवास सवलत अंतर्गत अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. LTC अंतर्गत नवीन सुविधा. सरकारने LTC योजनेत अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या असून सरकारी कर्मचारी आता प्रवासासाठी अधिक सुविधा मिळवू शकतात. आता कर्मचारी तेजस, वंदे भारत आणि हमसफर एक्सप्रेस या सुपरफास्ट गाड्यांमध्ये प्रवास करू शकतात. आधी फक्त राजधानी, शताब्दी आणि दुरांतो गाड्यांचा समावेश होता, पण आता अधिक प्रगत गाड्या उपलब्ध आहेत. योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना 4 वर्षांच्या कालावधीत दोनदा तिकीट भाड्याची प्रतिपूर्ती घेण्याची संधी मिळते. LTC योजनेचे नियम आणि अटी. LTC योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी लागू आहेत. 1. 4 वर्षात 2 वेळा तिकीट भाड्याची प्रतिपूर्ती. कर्मचारी दोनदा त्यांच्या गावी किंवा सुट्टीसाठी कुठेही प्रवास करण्यासाठी तिकीट खर्च परत घेऊ शकतात. 2. स्तरानुसार प्रवास सुविधा. लेव्हल 12 आणि त्यावरील कर्मचारी एक्झिक्युटिव्ह चेअर कारमध्ये प्रवास करू शकतात. लेव्हल 6 ते 11चे कर्मचारी AC 2 टियरमध्ये प्रवासाचा आनंद घेऊ शकतात. लेव्हल 5 आणि त्याखालील कर्मचारी AC 3 tier प्रवासाचा लाभ घेऊ शकतात. आठव्या वेतन आयोगाचे महत्त्व. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढीबरोबरच विविध भत्त्यांमध्येही सुधारणा होण्याची शक्यता आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढणार आहे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. निष्कर्ष. आठवा वेतन आयोग आणि महागाई भत्त्यातील वाढ यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे उत्पन्न आणि सुविधा दोन्ही वाढणार आहेत. LTC योजनेतील सुधारणा आणि नव्या प्रवास सुविधांमुळे कर्मचारी अधिक आरामदायी प्रवासाचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळे हे नवे बदल कर्मचाऱ्यांसाठी मोठे फायदेशीर ठरणार आहेत. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.